ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
अलमट्टी धरणाच्या उंचीवाढीच्या धोरणाविरोधात अर्जुनवाडमध्ये कडकडीत बंद, नागरिकांमध्ये संतापाचा उद्रेक. शिरोळ तालुक्यातील अर्जुनवाड येथे कर्नाटक सरकारकडून अलमट्टी धरणाची उंची वाढवण्याच्या धोरणामुळे संपूर्ण शिरोळ तालुक्यातील जनजीवन पूर्णतः विस्कळीत झालं असून शेतीचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. या पार्श्वभूमीवर आज रविवारी अठरा मे रोजी सकाळी आठ वाजल्यापासून अर्जुनवाड येथे कडकडीत बंद पाळण्यात आला. या बंदला गावातील नागरिक, व्यापारी आणि शेतकऱ्यांचा उत्स्फूर्त पाठिंबा लाभला. बंद दरम्यान गावातील सर्व किराणा दुकाने, व्यापारपेठा, सेवा उद्योग पूर्णतः ठप्प करण्यात आले. वैद्यकीय सेवा बंद असल्यामुळे अनेक रुग्णांवर उपचार करणे कठीण झालं. याशिवाय जनावरांच्या चाऱ्याचा तीव्र प्रश्न निर्माण झाला. संपूर्ण गावात असंतोषाचे वातावरण पसरलं असून नागरिकांमध्ये तीव्र नाराजी आहे. कर्नाटक सरकारच्या या एकतर्फी धोरणामुळे महाराष्ट्रातील सीमावर्ती भागातील शेतकऱ्यांना असंतोष निर्माण झालाय. परिणामी शेतीचे उत्पादन घटत असून उत्पन्नावर परिणाम होत आहे.
कर्नाटक सरकार अलमट्टी उंचीची जे उंची वाढवण्यासाठी जे केंद्र शासनाकडे पाठपुरावा केलेला आहे, पण त्याच्यापासून आमच्या महाराष्ट्रातील पश्चिम महाराष्ट्रामध्ये शिरोळ तालुका, परत सांगली, मिरज ह्या भागामध्ये पा पाण्या पाणी पातळीमध्ये वाढ होणार आणि का कायमस्वरूपी बारा महिने तिची वाढ राहणार आहे. आणि त्या संदर्भात आम्ही आमच्या शिरोळ तालुक्याचं जे नुकसान होणार आहे त्याच्यापासून आम्ही आपण त्याचे हे घेण्यासाठी आम्ही केंद्र शासनाकडे पाठपुरावा केलेला आहे की बाबा उंची वाढवता कामा नये म्हणून. पण तरी पण आम्ही तरी पण सरकारला जाग आणण्यासाठी आज आम्ही अंकली टोल नाक्यावर रस्ता रोको करणार आहे. आणि जर ह्या धरणाची उंची जर वाढली तर शिरोळ तालुका पूर्णपणे पाण्याखाली जाणार आहे आणि आम्हाला ही गावं सोडावी लागणार आहेत. हा सगळा धोका ओळखून आम्ही हे केंद्र सरकारला विनंती करतोय की उंची वाढू देऊ नये आणि राज कर्नाटक सरकारला पण मी सांगतोय की बाबा हे ह्या भानगडीत तुम्ही पडू नका.
या पार्श्वभूमीवर अर्जुनवाड येथे ग्रामस्थांनी एकत्र येत शांततेच्या मार्गाने आंदोलनाचं आयोजन केलं. आंदोलनकर्त्यांनी कडकडीत बंद शांततेत पार पाडत सरकारच्या विरोधात रोष व्यक्त केला. त्यांनी ठणकावून सांगितलं की जर हे धोरण तात्काळ मागे घेतले नाही तर येत्या काळात हे आंदोलन अधिक तीव्र केलं जाईल. अर्जुनवाडसह संपूर्ण शिरोळ तालुका या निर्णयाचा तीव्र विरोध करत असून यामुळे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचे भावी भविष्य अंधारात लोटले जात आहे. शेतकऱ्यांना पाणीच मिळाले नाही तर शेती कशी करायची असा सवाल ग्रामस्थ उपस्थित करत आहेत. शासनाने किमान चर्चेचा मार्ग स्वीकारावा आणि महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचे प्रश्न ऐकून घ्यावेत अशी मागणी करण्यात आली. अर्जुनवाडमधील हा बंद केवळ सुरुवात असून लवकरच व्यापक आंदोलन छेडलं जाईल असा इशारा आंदोलकांनी दिला आहे.
सरकारच्या या एकतर्फी आणि अन्यायकारक निर्णयामुळे सीमावर्ती गावातील असंतोष उसळला असून याचा परिणाम भविष्यात अधिक गंभीर स्वरूपात धारण करू शकतो अशी शक्यता व्यक्त केली जात आहे. MAHANKARYA NEWSसाठी अर्जुनवाडहून कृष्णात केदार.
साहेब, माझी एक विनंती आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील आम्ही गोरगरीब लोक शेतकरी माणसं आहोत आणि त्यातून जर पुण्यात जर तुम्ही जरी जर समजा एका जर हा उंची जर वाढवला तर आज आमची परिस्थिती आज दोन वर्षात ब- बरेच शेतीची नुकसान झालेली आहे आमची. आणि त्यातून जर तुम्ही जर आणि परत उंची जर धरणाचा जर वाढवला तर राहायचं कुठं आणि गाड्या मिळत नाहीत, जाण्या रस्ता सगळा बंद झालेला लागतोय. आणि त्यातून मसरे एकीकडं, जनावर एकीकडं, आई इकडं, बायको इकडं, पोर तिसरीकडं, हे काय साहेब बरोबर नाही आहे. मोदी सरकार काय खुर्चीवर बसतोय आणि आम्ही बसतोय पाण्यात. ही उंची वाढवणे असं माझी विनंती आहे, एवढंच की एवढं.
रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. पंधरा हजार रुपयाची खरेदी करा आणि फक्त दहा हजार रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या दहा घ्या एक फ्री, पॅन्ट शर्ट जोडी दहा घ्या एक फ्री. ऑफर फक्त एकतीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.